बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. लोकसभा निवडणुकीची घोषणा होताच ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे आजपासून 2 दिवसीय हिंगोली दौऱ्यावरती आहेत. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या आज आणि उद्या 4 सभा होणार आहेत. आज पहिली सभा वसमतला होणार आहे. लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा समजला जात आहे. 18 मार्च रोजी सकाळी 9:30 वाजता मुंबईहून विमानाने नांदेडमध्ये त्यांचे आगमन झाले, तर सकाळी वसमतमध्ये संवाद मेळावा आयोजित करण्यात आला आहे. दुपारी सेनगावला संवाद मेळावा होईल. त्यानंतर सायंकाळी कळमनुरीमध्ये त्यांची सभा होणार आहे. सायंकाळी 7 वाजता कळमनुरीहून हिंगोलीकडे ते निघणार असून हिंगोलीमध्ये मुक्काम करणार आहेत. तर मंगळवारी 19 मार्च रोजी सकाळी उमरखेडकडे निघणार आहेत. सकाळी उमरखेडमध्ये संवाद मेळावा होणार असून दुपारी हदगावसाठी वेळ राखीव ठेवण्यात आली आहे. तर पिंपळगाव महादेव अर्धापूर येथे नांदेड जिल्हा संवाद मेळावा पार पडणार आहे. दरम्यान आघाडीमध्ये हिंगोलीची जागा शिवसेनेकडे राहावी यासाठी उद्धव ठाकरे यांच्याकडून सुद्धा जोर लावला जात असल्याचं बोललं जात आहे. कारण हिंगोली हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. अनेक वेळा हिंगोलीने शिवसेनेला खासदार दिला, त्यामुळे या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा हिंगोलीकर शिवसेनेचा खासदार निवडून आणतील अशी अपेक्षा उद्धव ठाकरे यांना आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होताच उद्धव ठाकरेंनी पहिला दौरा हिंगोली जिल्ह्याचा करण्याचं ठरवलं आहे. आज प्रसारमाध्यमांशी बोलताना संजय राऊतांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या एका विधानावरून त्यांच्यावर जोरदार टीका केली आहे. ज्या दिवशी आमच्या हातात केंद्रात ईडी आणि सीबीआय येईल त्या दिवशी देवेंद्र फडणवीसांना हे वाक्य पुन्हा ऐकून दाखवावे. त्या दिवशी त्यांचा पक्ष शिल्लक राहिलेला नसेल. लोहा लोहे को काटता है हे आम्हाला माहीत आहे, ते फक्त त्यांनाच माहीत आहे असे नाही. ज्या दिवशी आमच्याकडे केंद्रातील सत्तेसोबत ईडी आणि सीबीआय येईल त्या दिवशी देवेंद्र फडणवीसांनी स्वतःला आणि पक्षाला वाचवून दाखवावे असे राऊत म्हणाले. पुढे परिवारवादाच्या मुद्द्यावरून फडणवीसांवर टीका करताना राऊत म्हणाले की हे बिनपरिवाराचे आहेत का? यांना पोरंबाळं झालं नाहीत का की त्यांनी दुसऱ्यांची पोरं पळवली? भाजप हा दुसऱ्यांची पोरं पळवून मोठा झालेला पक्ष आहे. त्यांना स्वतःची पोरं नाहीत, त्यामुळे ते फोडलेले आमच्या पक्षातील पोरं घेऊन बसलेले आहेत. स्वतःच्या पोरांचे पाळणे त्यांनी हलवावे, दुसऱ्यांच्या पोरांच्या पाळणे हलवू नये आणि ते दुसऱ्यांची पोरंही एक दिवस पळून जातील असा जोरदार टोला संजय राऊत यांनी लगावला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीला आणखी एक झटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नागपूर जिल्ह्यातील उमरखेड विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस आमदार राजू पारवे हे आज एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. राजू पारवे हे धनुष्यबाण चिन्हावर रामटेक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. वास्तविक महायुतीचे जागावाटप अद्याप जाहीर झालेले नसले तरी रामटेक मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असून सध्या शिवसेनेची कृपाल तुपाने येथे खासदार आहेत. हा मतदारसंघ शिंदे गटाकडे जाणार असल्याचे संकेत राजू पारवे यांच्या शिवसेनेत प्रवेशामुळे मिळाले आहेत. कारण 2च दिवसापूर्वी राजू पारवे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. राहुल गांधी यांच्या सभेच्या दुसऱ्याच दिवशी काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जात आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी काल मुंबईमध्ये त्यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप केला. या समारोपाच्या सभेमध्ये राहुल गांधी यांनी महायुतीवर जोरदार निशाणा साधला.
राहुल गांधी यांची न्याय यात्रा महाराष्ट्रात आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी काँग्रेसच्या एका नेत्याने काँग्रेसची साथ सोडली होती. आता पुन्हा समारोपाच्या दुसऱ्या दिवशी आणखी एक नेता काँग्रेसची साथ सोडून शिवसेनेत प्रवेश करत आहे. यामुळे काँग्रेसला मोठा धक्का मानला जात आहे. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार या रक्षा खडसे असल्या तरी देखील रावेर लोकसभा मतदारसंघात तुतारीच वाजणार असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी केला आहे. शेवटच्या क्षणापर्यंत तुतारीच कशी विजयी होईल यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे एकनाथ खडसे यांनी सांगितले आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीस नकार दिल्याने होत असलेल्या आरोपावर एकनाथ खडसे यांनी स्पष्टीकरण दिलंय. यामुळे आता सून रक्षा खडसे यांच्या विरोधात सासरे एकनाथ खडसे यांनी चांगलीच कंबर कसली असल्याचं बोललं जात आहे. मी सुरुवातीपासूनच माझ्या मर्जीचा मालक आहे. माझा अनेकदा छळ झाला, मात्र मी माझ्या भूमिकेवर ठाम राहिलो. मला कोणीही सांगण्याची आवश्यकता नाही. सून रक्षा खडसे यांना जरी भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली असली तरी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार विजयी करण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करणार असल्याचं एकनाथ खडसे यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीत सून रक्षा खडसे यांनी उमेदवारी दिल्यामुळे एकनाथ खडसे यांनीच राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करण्यासाठी डाव टाकला असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात होता. याला एकनाथ खडसे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. असे असले तरी आपण किंवा आपली मुलगी रोहिणी या रक्षा खडसे यांच्या विरोधात लोकसभा निवडणुकीत उतरणार नसल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं. दिल्ली जल बोर्डाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अंमलबजावणी संचालनालयासमोर हजर राहणार नाहीत. ईडीने 17 मार्चला त्यांना समन्स पाठवलं होतं आणि आज 18 मार्चला त्यांना चौकशीसाठी बोलावलं होतं. केजरीवाल जाणार नसल्याची माहिती देताना आम आदमी पक्षाने ईडीचे हे समन्स बेकायदेशीर असल्याचं म्हटलं आहे. कोर्टातून अंतरिम जामीन मंजूर असताना पुन्हा पुन्हा समन्स का पाठवलं जात आहे, असे आप म्हणाले. ईडीच्या माध्यमातून भाजप केजरीवालांना टार्गेट करत असल्याचं आपचं मत आहे. वास्तविक सीबीआयने जुलै 2022मध्ये बोर्डाच्या निविदा प्रक्रियेतील भ्रष्टाचार आणि लाचखोरी प्रकरणी FIR नोंदवला होता. सीबीआय FIRच्या आधारे ईडीने दिल्ली जल बोर्डाच्या निविदा प्रक्रियेतील अनियमिततेच्या दोन वेगवेगळ्या प्रकरणांची चौकशी सुरू केली होती. मद्य धोरण घोटाळा प्रकरणी ईडीने आतापर्यंत अरविंद केजरीवाल यांना 9 समन्स पाठवले आहेत, मात्र ते एकदाही चौकशीसाठी हजर झाले नाही. मद्य धोरण घोटाळा प्रकरणात चौकशीसाठी हजर न राहिल्याबद्दल ईडीने केजरीवाल यांच्याविरुद्ध दिल्लीच्या राऊस इव्हेन्यू न्यायालयात 2 तक्रारी दाखल केल्या. या प्रकरणी केजरीवाल कालच न्यायालयात हजर झाले. हजर राहिल्यानंतर एका मिनिटानंतर न्यायालयाने त्यांना 15,000 रुपयांच्या जातमुचक्यावर जामीन मंजूर केला. न्यायालयाने केजरीवाल यांनाही या प्रकरणात हजर राहण्यापासून सूट दिली. भाऊ म्हणून तुझं सगळं ऐकलं पण आता नाही, असे म्हणत अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी त्यांची साथ सोडले. त्यामुळे आता घरातूनच उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मोठा विरोध झाला आहे. जमीन आपल्या नावावर केली म्हणून घराबाहेर काढायचं नसतं असं म्हणत श्रीनिवास पवार यांनी अजित पवार यांच्या बंडाच्या भूमिकेवरूनही त्यांना खडे बोल सुनावले आहेत. बारामतीमधील काटेवाडी येथील गावकऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी अजित पवारांचा निर्णय पटला नसल्याचं बोलून दाखवलं. यावेळी बोलताना श्रीनिवास पवार म्हणाले की, तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की मी दादांच्या विरोधात कसा, मी नेहमी त्यांना साथ दिली. भाऊ म्हणून तो म्हणेल तशी मी उडी मारली. दादांची माझी चर्चा झाली त्यावेळी मी त्यांना म्हटलं, आमदारकीला तू आहेस तर खासदारकी साहेबांना दिली पाहिजे, कारण साहेबांचे आमच्यावर उपकार आहेत हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. यावेळी श्रीनिवास पवार यांनी अजित पवार यांच्यावर निशाणा साधला आहे.
जमीन आपल्या नावावर केली म्हणून त्यांना घराबाहेर काढायचं नाही. आपण औषध विकत आणतो तेव्हा त्यावर एक्सपायरी डेट असते, तशी नात्यांची देखील एक्सपायरी डेट असते. आता वाईट वाटून घ्यायचं नाही, मला दाबून जगायचं नाही, जगायचं तर स्वाभिमानानं, अशी भावना श्रीनिवास पवार यांनी व्यक्त केली. तुमच्याच औषधाची चव तुम्हाला घ्यायला लावली असे म्हणत भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्यावर निशाणा साधला आहे. मुंबईतील एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटण्यावर भाष्य केलं होतं. यावर रोहित पवार यांनी टीका केली आहे. त्यावर आता चित्रा वाघ यांनीही पलटवार केला आहे. ही न्यारीच तरा आहे तुम्हा मंडळींची. देवेंद्र फडणवीस यांना पक्षफोडीचा मेरुमणी म्हणतात. आपल्याच पक्षात फोडतोडीच्या राजकारणाचा पर्वत शिरोमणी एव्हरेस्ट आहे, हे तुम्ही कसे विसरता? फडणवीस यांनी केली तर ती फोडा आणि झोडा नीती आणि तुम्ही केली तर चाणक्य नीती, असे चित्रा वाघ म्हणाल्या. पुढे त्या म्हणाल्या, उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी तुमच्याच औषधाची चव तुम्हाला घ्यायला लावली. त्याच्या जालिम कडवटपणामुळे तुमची तोंडे अजूनही उतरलेलीच आहेत, हे कबूल करा. जनतेने दिलेला कौल अविरत अभद्र युती केलेल्या सत्ता हडप्यांना फडणवीस यांनी शिकवलेला हा धडा आहे. पुढेही तुम्ही तो नीट ध्यानात ठेवा, अशी टीका चित्रा वाघ यांनी केली आहे. 2014 साली नाशिक लोकसभा निवडणुकीत मी केलेली विकासकामे बाजूला राहिली आणि जात आडवी आली. ज्यांचे काहीच कर्तृत्व नाही ते जातीवर मतदान मागतात, असे मंत्री छगन भुजबळ यांनी हेमंत गोडसे यांना टोला लगावला. रविवारी सायंकाळी नाशिकमध्ये फुल्ला माळ्यांचा मळा या डॉक्टर कैलास कमोद लिखित पुस्तकाचे प्रकाशन मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. 2014 साली नाशिक लोकसभा निवडणुकीत मी केलेली विकासकामे बाजूला राहिली आणि जात आडवी आली. ज्यांचे काहीच कर्तृत्व नाही ते जातीवर मतदान मागतात. मी सध्या ओबीसीसाठी लढतोय, पण या लढ्यात फायद्यापेक्षा नुकसानच जास्त होतं. विकास बाजूला राहतो आणि जात बघितली जाते, असेही भुजबळ म्हणाले. त्यांनी केलेले हे विधान सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. पुढे बोलताना भुजबळ म्हणाले की लोकसंख्या जास्त दिसली, आमदारांची घरे जाळली की माणूस मोठा होतो. ज्यांची घरे जाळली त्यातील एक नेता मराठा होता, बाकी ओबीसी होते. मग भुजबळ कशाला आपल्या माणसांची घरे जाळतील? नाशिकचा ब्रिज मी केला, त्र्यंबकेश्वर रोडवरचे रिसॉर्ट, वणीला Saptashrungi trolley, Nashik airport, Gangapur boat club केले. सगळं बाजूला गेलं आणि आता जात आडवी आली. निवडणुकीत जातीला महत्त्व दिलं गेलं, असे भुजबळ म्हणाले.